रायगड जिल्हा परिषद खांदाड शाळेत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात पार पडला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात सोमवारी 16 जून रोजी माणगाव तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा खांदाड येथे मोठ्या उत्साहाने व आनंददायी वातावरणामध्ये झाली आहे. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून माणगाव तहसीलदार दशरथ काळे उपस्थित होते. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत शाळा प्रवेशोत्सव 2025-26च्या आदेशानुसार शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव सोहळा पावसाच्या साथीने व लेझीम ढोल वाजवत साजरा करण्यात आला आहे. पहिलीमध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांची शाळेच्या प्रांगणामध्ये आल्यावरती औक्षण करून तसंच कोऱ्या पानावर मुलांच्या पायाचे ठसे घेण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माणगाव तहसीलदार दशरथ काळे या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून प्रवेशोत्सव सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलंय. तर शाळेच्या मुख्याध्यापिका व सहशिक्षिका यांनी उपस्थितांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे. तर पहिलीत प्रवेश घेतलेल्या मुलांचं पहिले पाऊल कुंकवाच्या साहाय्याने संस्मरणीय करण्यात आलं आहे. मुलांना पेन्सिल, वही, अंकलिपी व खाऊ हे साहित्य वाटप करून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. तर शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं, गणवेश मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं आहे.